नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती आणि संत गाडगे बाबा जयंती, शाहीर महर्षी आत्माराम पाटील यांच्या स्मरणार्थ सुजलेगाव, तालुका नायगाव येथे लोकशाहीर दिगु तुमवाड आयोजित लोककला महोत्सव, कलावंतांना अनेक कलावंतांना त्यांच्या गुणाचं पारितोषिक म्हणून त्यांना पुरस्कार देऊन आणि तो पुरस्कार नांदेड जिल्ह्याचे खासदार मानी रवींद्र पाटील चव्हाण तसेच अनेक मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण सोहळा संपन्न.
जय श्रीराम.
नायगावपासून जवळच असलेल्या सुजलेगाव येथे संत गाडगे बाबा सेवा मंडळ सुजलेगाव आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती व संत गाडगे बाबा जयंती व शाहीर महर्षी आत्माराम पाटील यांच्या स्मरणार्थ सुजलेगाव, तालुका नायगाव येथे भव्य लोकला महो लोककला महोत्सवाचे अध्यक्षस्थानी स्वच्छता दूत मानी महादेवराव पाटील शेळगावकर होते, तर कार्यक्रमाचे लोक कार्यक्रमाचे उद्घाटक नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण पाटील, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शिवराज पाटील होटाळकर, रुपेश देशमुख कुंटुरकर, टी व्ही चॅनेलचे रवींद्र गवई, शाहीर नानाभाऊ परिहार इत्यादींच्या मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन करून आणि स्वागत स्वागत गीताने त्या कार्यक्रमाला सुरुवात करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला व मान्यवरांच्या हस्ते अनेक कलावंतांना पुरस्कार देऊन, त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या सन्मान करण्यामध्ये संत गाडगे बाबा सेवा पुरस्कारांचे मानकरी
जय श्रीराम.
खालील व्यक्तींना शाहीर दिगु तुमवाड आयोजित कला महोत्सवामध्ये त्यांना पुरस्कार, सन्मानचिन्ह, ट्रॉफी आणि शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. ते सत्कार संत गाडगे बाबा सेवा पुरस्काराचे मानकरी, दीनदुबळ्यांचे, दिव्यांग वृद्ध निराधारांचे सेवा करणारे माने चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर, सुगावे रघुनाथराव पाटील हे गोमातीची सेवेमुळे हरिश्चंद्र सुडे, सुभाष नरतावार, सुवर्णाकार देगलूरकर, गोपाळ मुजळगेकर, भाऊराव भाऊराव मोरे, प्रकाश पाटील बेट बेटक बिलोली, अजिंक्य लिकाय लिंगायत, अनंत महाराज कुंडलकर यवतमाळ, पद्मना मोरे वळक. आणि दुसरा कलाकाराचे पुरस्कार कला तपस्वी पुरस्कार म्हणून रमेश गिरी, शाहीर दामू अण्णा, नामदेव दिपके, हैबती वाघे, शाहीर व्यंकटराव बी. आणि तिसरे कलाकार कलारत्न पुरस्कारांचे मानकरी माधव जाधव, दिलीप खंडेराय, प्रेमकुमार मस्के, आशा सुपलकर, बाबूराव केसगिरी आणि रमेश नारलावार. आणि कलाभूषण पुरस्काराचे मानकरी गुलाबबाई खरबीकर, आशाबाई देगलूरकर, शाहीर चमकोरे, शाहीर चांदबाई माळकोटेकर, रविकांत घोगरे इत्यादी कलाकारांचा नांदेडचे खासदार रवींद्र पाटील, स्टेजवर असलेले सर्व मान्यवर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पहार, सन्मानचिन्ह, ट्रॉफी देऊन त्यांचा गौरव लोकशाही दिगू लोकशाहीर दिगु तुमवाड आयोजित लोककला महोत्सव सुजलेगाव यांच्या वतीने अनेक कलाकारांचा सत्कार करून त्यांचा मान सन्मान करण्यात आला. या लोककलावंत कार्यक्रमामध्ये अनेक कला सादर करण्यासाठी महाराष्ट्रातून सर्व कलाकारांनी येऊन आपल्या अंगात असलेली कला हे जनतेसमोर सादर करून सर्व जनतेचे मने जिंकली. प्रत्येक कलाकाराला त्यांची कला सादर करण्यासाठी वीस मिनिटाचा वेळ देण्यात आलेला होता. ज्या कलाकारांनी आपली कला स्टेजवर सादरीकरण केल्यानंतर त्यांचा सन्मान म्हणून त्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरविण्यात आले. नाव नोंदणी केलेल्या कलाकारांची यादी जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत कला महोत्सव चालूच राहणार असे व्यवस्थापक दत्ता तुमवाड यांनी जाहीर केलं, शाहीर दत्ता तुमवाड यांनी जाहीर केल्यामुळं हा कार्यक्रम रात्री रात्री रात्रभर हा कार्यक्रम लोकोत्सव लोककलाकाराचा कलावंताचा लोकशाहीर कार्यक्रम चालू होता. हा गाडगेबाबा सेवा सुजलगावच्या वतीने या ठिकाणी हा लोककलावंताचा कार्यक्रम अति उत्साहामध्ये होत असल्यामुळे या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील भाविक भक्त या ठिकाणी कलाप्रेमी हे कला ऐकण्यासाठी आणि या महाराष्ट्रातून लोककलावंत आपल्या अंगी असलेले गुण या कलारूपेने दाखवून त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये हजेरी लावलेली होती.
जय श्रीराम.
आणि यामध्ये महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांच्याबद्दल लोककलावंताच्या जो मानधनाचा प्रश्न आहे त्यांचा प्रश्न मांडण्यासाठी टी व्ही चॅनलचे गवई सर यांनी माननीय खासदार प्रस्ताविक भाषणामध्ये त्यांनी भूमिका स्पष्ट केली. आम्हा कलाकारांना वेळेवर मानधन मिळत नाही आणि ते वाढ मानधन वाढ न होता तो मानधन आमचं कमी केलं जाते. याबद्दल माननीय खासदार साहेबांनी आमच्या लोककलावंतांची कला जिवंत राहावी या हेतूनं यांना यांचा पाठपुरावा करावा असे अनेक प्रश्न मांडल्यानंतर नूतन खासदार नांदेडचे नव तरुण खासदार माननीय रवींद्र पाटील चव्हाण यांनी केंद्र शासनाने जो मानधनामध्ये एक हजाराची कपात केली त्याबद्दल मी विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये प्रश्न मांडण्याचा मी प्रयत्न करी वेळ मिळाल्यास नसेल तरी मी माझं पत्र देऊन संबंधित खात्यांना याबद्दल विचारणा करील आणि तुम्हा लोककलावंतांची कला हे माझ्यासमोर साजरी केल्यानंतर मला लोककलेचं महत्त्व आज जास्तीच भरून आलेलं आहे.
जय श्री जय श्रीराम.
मी कोणत्याही वेळी आपल्या लोककलाकारांसोबत राहील. तुमच्या कोणत्याही अडचणी सोडवण्याचे आश्वासन खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी या ठिकाणी दिलेले आहे. अशा प्रकारे अनेक मान्यवरांनी आपले
जय श्रीराम.
वक्तव्य आपल्या <clears throat> जनतेसमोर जनतेच्या भावनेची कदर आम्ही आम्ही प्रत्येक शिवराज पाटील होटाळकर यांनी राज्य शासनानं लोककलाकारासाठी एक हजारांची वाढ केली, त्याबद्दल खासदार आणि शिवराज पाटील होटाळकर यांनी राज्य शासनाचं अभिनंदन केलेलं आहे. पण केंद्र शासनाने एक हजाराची जे मानधनाची कपात केली, त्या कपातीबद्दल माननीय शिवराज पाटील होटाळकर यांनी सुद्धा माझ्या पक्षामध्ये असलेल्या सर्व खासदारांना मी विनंती करून आपले प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी मी पाठपुरावा करण्याचे त्यांनी आश्वासन दिलं. तशाच प्रकारे या कार्यक्रमामध्ये आले त्या सर्व कलाकारांना राहण्याची, भोजनाची, चहा नाश्त्याची व्यवस्था लोककलावंत लोकशाहीर दिगुआनाथ दिगुआ दिगू तुमवाड यांच्या लोककला सेवाभावी संस्थेच्या वतीनं करण्यात आलेली होती.
जय श्री
आणि या कार्यक्रमामध्ये अनेक भाविक, अनेक कलाकारांनी आपली कला सादर करून नांदेड जिल्ह्यामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये दरवर्षी लोकशाहीर दिगू तुमवाड आणि दत्ता तुमवाड यांनी दरवर्षी संत गाडगेबाबा जयंतीनिमित्त लोककला घेऊन लोकांची ही कला जिवंत कशी राहिली पाहिजे याबद्दल त्यांनी लोकांना एकत्रित करण्याचा जो हा कार्यक्रम केला, त्याबद्दल सर्व जनतेकडून त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहे आणि असाच कार्यक्रम होत राहावी अशी भावना जनतेतून व्यक्त होत आहे.
जय श्री राम.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुजलेगाव येथील नागरिकांनी सुद्धा सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला, असे प्रसिद्धी पत्रक.
जय श्री राम.